ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. दिनांक 26 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता दत्तजयंतीचे औचित्य साधून जुळे सोलापुरातील राघवेंद्र नगरमधील जागृत नवसाला पावणारे महालक्ष्मी मंदिर परिसरात श्री क्षेत्र पिठापूर येथून गुरुदेव दत्त स्वामी यांचे पादुकाचे प्राणप्रतिष्ठापन कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या भक्तिभावाने करण्यात आले. दिवसभर होम हवन, मंत्रजाप, सायंकाळी महाप्रसाद वाटप करण्यात आले. याप्रसंगी जुळे सोलापूर परिसरातील हजारो भक्तगणांनी मोठी गर्दी केली होती. त्यावेळी मंदिर ट्रस्टच्या वतीने भाजपा अनुसूचित जाती जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. मंदिर परिसरात पाण्यासाठी सबमर्सिबल बोर मारून समस्या सोडवण्यात यावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी करताच माजी नगरसेविका चव्हाण यांनी लवकरच खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या खासदार फंडातून मंजूर करून घेऊन येथील पाण्याची समस्या दूर करू असे आश्वासन दिले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ट्रस्टी अध्यक्ष संजय जाधव, स्वच्छता प्रमुख भानुदास सूर्यवंशी, सचिव हनुमंत मोतीबने, सहसचिव दत्तात्रय लाळसंगी, खजिनदार धानिया स्वामी, राजशेखर कटारे, गणपती रूपनर आदींसह पदाधिकारी यांनी अथक परिश्रम घेतले. सूत्रसंचालन दीपाली कुलकर्णी यांनी केले.
यावं आणि याच्यापेक्षा अजून छान सुंदर असं मंदिर बनवावं. आपल्या मागाच्या प्रभागात हे पहिलंच मंदिर आहे की एवढं सुंदर आहे. खूप छान वाटतं मला सुद्धा. आणि प्रत्येक वेळेस सुद्धा तुम्ही मला जे मान सन्मान देऊन बोलवतात त्याबद्दल सुद्धा तुमचे आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सद्गुरू, जय श्रीराम.
खूप छान ताई, खरंच तुम्ही केलेलं कौतुक आम्हाला नेहमीच प्रेरणा देत असतं आणि तुम्ही आवर्जून येऊन आमच्या पाठीवरती थाप टाकली आमच्यासाठी खूप महत्त्वाची असते. तुमचं सहकार्य असंच आम्हाला लाभू दे. तुम्ही आवाहन केल्याप्रमाणे या मंदिरामध्ये पुढच्या वर्षीपर्यंत सर्व ग्रहांची, सर्व ह्याची भाविकांची दान देऊनच या ठिकाणी सोय होईल. तुम्ही पुढच्या वर्षी बघताल. ताईंना इथं येऊन सुद्धा काहीतरी देण्याची सुद्धा इच्छा होती, ही आपल्यासाठी खरंच खूप महत्वाचं आहे. सर्व भाविक भक्तांना मी परत एकदा सूचना देते की आपल्यालाही कोणाला सहभागी व्हायचं असेल या कार्यामध्ये तर आपण मंडळाशी संपर्क साधायचा आहे. आपण एखादा ग्रह देऊ शकत नसेल तर आपण इथं फरशी लावू.
हां, जे आता ताईंनी सांगितलेलं आहे बोरची व्यवस्था, आम्ही सिद्धेश्वर महाराज खासदारांकडून तुमची बोर मंजूर करून घेते आणि लक्ष्मीच्या चरणी ते बोर मंजूर करण्याचं काम मी करून घेते आणि तुम्हाला बोर करून द्यायचं ग्वाही देते. आपल्याकडे कुठं जागा असलं तर सांगा तिकडं, मग करूया की मग. हो, चालेल चालेल, देऊ की. जेवढं जेवढं तुम्ही काय काय सांगेल तेवढं आम्ही करून देऊया. हो हो.